नमस्कार, आपण उद्या बावीस जुलैसाठी मार्केट कसं असेल तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये पंचवीस हजार पन्नास हा एक सपोर्ट आहे आणि जर मार्केट उद्या पंचवीस हजार पन्नासच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि पंचवीस हजारच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचं आहे. मार्केट सपोर्टपासून खूप वरती क्लोज झालेलं आहे, त्यामुळं शक्यता आहे उद्याला मार्केट गॅपअप ओपन होऊ शकतं. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे छप्पन हजार सातशे हा एक सपोर्ट आहे आणि जर मार्केट उद्या छप्पन हजार सातशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि छप्पन हजार सातशेच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. सेन्सेक्ससाठी लेवल आहे उद्या एकवीस जुलैसाठी बावीस जुलैसाठी ब्याऐंशी हजार ब्याऐंशी हजारचा एक सपोर्ट आहे. जर मार्केट उद्या ब्याऐंशी हजारच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि ब्याऐंशी हजारच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर आज आपण दिलेला दोन स्टॉक दिले होते काल आपल्या स्टार सॉरी स्विंगसाठी, त्यामध्ये एक स्टॉप लॉस गेलेला आहे आणि दुसरा ॲक्टिव्ह झाला नव्हता, कारण मार्केट आज डाऊन होतं त्यामुळं स्टॉप लॉस गेलेला आहे. आणि आज आपण उद्यासाठी स्टार सिमेंट हा एक स्टॉक आहे स्टडीसाठी. डिस्क्लेमर डिस्क्लेमर आहे की हा स्टॉक फक्त आपण स्टडी पर्पजसाठीच देत असतो. तर तो बाय करायचा आहे दोनशे तीस रुपयाला, टार्गेट आहे दोनशे एक्केचाळीस पॉईंट पन्नास आणि स्टॉप लॉस आहे दोनशे पंचवीस रुपये. ठीक आहे, हा स्विंगसाठी एक स्टडी पर्पजसाठी आपण स्टॉक दिलेला आहे उद्यासाठी. त्यानंतर मास्टेकचा एक स्टॉक आहे, तो सत्तावीसशे रुपयाला बाय करायचा आहे. स्टॉप लॉस आहे दो सव्वीसशे पंचेचाळीस रुपये आणि टार्गेट आहे अठ्ठावीसशे पस्तीस रुपये. पाच टक्केचं टार्गेट आहे. जर मार्केट अतिशय चांगलं गॅपअप, जर मार्केट अपसाईड असेल तर आपली दररोज टार्गेट पाच टक्केचं टार्गेट दररोज पूर्ण झालेलं आहे. हे फक्त ऑब्झर्वेशन करण्यासाठी तुम्हाला हे स्टॉक देतोय आपण. तरीसुद्धा ह्याचा कालावधी तीन ते चार दिवसामध्ये हे टार्गेट होऊ शकतं असं गृहीत धरायचं आहे. आणि हा याप्रमाणे तुम्ही स्टडी करू शकता आणि हे सर्व आपल्या बॅचमध्ये शिकवलं जातं. आता येणारी आपली बॅच सात ऑगस्टपासून चालू होते, सकाळी दहा ते अकरा आणि सायंकाळी साडेसात ते साडेआठ अशा दोन बॅच असतात आणि दोन्ही बॅचमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन अशी सुविधा आहे. जर आपलं चॅनल आवडत असेल तर स सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि दररोज आपले स्टॉक कसे आहेत ते नक्की कळवायला विसरू नका. धन्यवाद.